नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत ते एका महत्त्वाच्या विषयावर, एक क्युरिओसिटीचा विषय, टेन्शनचा विषय, काही जणांना तर अगदी भीतीदायक विषय, आणि ते म्हणजे साडेसाती. साडेसाती म्हणजे नेमकं काय? साडेसातीचा सगळ्यात सोपा अर्थ म्हणजे जी आपली रास असते ना, त्या राशीच्या आधीच्या राशीत जेव्हा शनी महाराज येतात तेव्हा आपली साडेसाती सुरू होते. नंतर ते आपल्या राशीत येतात, आपल्या राशीतनं नंतर आपल्या पुढच्या राशीत जातात. तर ज्या वेळेला शनी महाराज आपल्या आधीच्या राशीत, आपल्या राशीत आणि आपल्या पुढच्या राशीत विराजमान असतात तो काळ म्हणजे आपल्या साडेसातीचा. तर ही साडेसाती काही जणांना खूप चांगली जाते, काही जणांना खूप त्रासदायक जाते. तर ते का? मी एक सांगू, काळ कुठलाही असू दे, ग्रहमान कसंही असू दे, सगळ्यात पहिले विश्वास ठेवा ते आपल्या कर्मांवरती. तुमची जर कर्म स्वच्छ नितळ असतील ना, तर कुठल्याही ग्रहमानाला, कुठल्याही काळाला घाबरायची गरज नाही. तर मी साडेसाती म्हणजे नेमकं काय हे सांगितलं, पण एक सांगू, साडेसातीचा काळ आपण कशाशी कंपेअर करू शकतो? शनी महाराज म्हणजे आपण विचार करूया एक सगळ्यात कडक शिस्तीचा शिक्षक. मी शिक्षण क्षेत्रामध्ये <laughs> असल्यामुळे मी तुम्हाला त्याचंच एक्झाम्पल देईन. तर शनी महाराज म्हणजे अगदी सगळ्यात शिस्तीचे कडक शिक्षक. तर त्यांनी एक पेपर सेट केला आहे, अगदी कडक पेपर सेट केला आहे, म्हणजे अगदी रँक होल्डरना पण थोडा डिफिकल्ट जाईल असा पेपर सेट केला आहे. आणि साडेसातीचा काळ म्हणजे तुम्ही एक्झाम हॉलमध्ये आहात आणि तो कडक पेपर तुमच्या हातात आहे. जर त्याच्या आधीचा काळ तुम्ही नित्यनियमाने जर स्टडी केलं असेल, सिन्सिअरली स्टडी केलं असेल, व्यवस्थित जर सगळे कन्सेप्ट्स तुम्हाला माहिती असतील, अगदी न चुकता प्रामाणिकपणे जर तुम्ही अभ्यास केला असेल, तर अगदी कठीणातील कठीण पेपरही तुम्ही व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करू शकता. थोडा टाईम घेईल, तुम्हाला थोडं डोकं दुखेल, अरे बापरे एवढा डिफिकल्ट, पण तुमचा जर अभ्यास जर व्यवस्थित असेल आधीच्या काळातला, तर तुम्हाला त्या एक्झाम हॉलमधला टाईम जरी त्रासदायक वाटला, जरी टेन्शनचा वाटला, तरीही तुम्ही छानपणे एक स्माईल घेऊन तुम्ही क्लासच्या बाहेर नक्की पडणार. तर हा साडेसातीचा काळ म्हणजे माणसाच्या आयुष्यातील परीक्षेचा काळ.
शनि महाराज प्रत्येकाचा न्याय त्याच्या कर्मानुसार ह्या काळात करत असतात. मी असंही ऐकले की बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये की अडलेली कामं, अगदी महत्त्वाची कामं ह्या साडेसातीच्या काळात झालेली आहेत आणि काही जणांना तर साडेसातीमध्ये अगदी नको नको झालेलं आहे. अरे बापरे, अशी साडेसाती कुणालाही येऊ नये. तर त्यासाठी आपले कर्म, असं म्हणतात की पूर्वकर्म पण ह्याला कारणीभूत असतात, पण आपल्याला पूर्वकर्म काय आहेत आपले, म्हणजे आधीच्या जन्मातले, ते तरी माहिती नाही, पण हा जन्म तरी आपल्या हातात आहे, तर त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या. आपलं लाईफ अगदी स्वच्छ नितळ कर्माने भरभरून टाका, म्हणजे तुम्हाला साडेसातीला घाबरायचं कारण नाही. साडेसातीविषयी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, त्याचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला थोडंफार जर मनशांती वगैरे जर हवे असेल ह्या काळात, तर तुम्ही शनी महाराजांचं कुठलंही स्तोत्र नित्य नियमाने पठण करू शकता. मारुती स्तोत्राचाही खूप चांगला उपयोग होतो ह्या काळात. हनुमान चालीसा वाचू शकता. दर शनिवारी तुम्ही शनी महाराजांचं किंवा हनुमानाचं दर्शन घेऊ शकता. तर ह्यातला कुठलाही उपाय तुम्ही नित्य नियमाने करू शकता. जसं मी सांगितलं, आणखी काही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये प्रश्न नक्की टाईप करा. तर साडेसातीविषयी ना अशी वेगळी वेगळी माहिती फार जणांना माहिती नाही आहे, तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे साडेसातीची भीती वाटणार नाही. आणि आमचं चॅनल Peace Admirers हे सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान विषयाची उपयुक्त माहिती मिळत राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.